कर्जत परिसरामध्ये अजूनही पावसाचा जोर कायम असून त्यामुळे बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. उल्हास नदीच्या चौपाटीला लागून असलेला पेट्रोल पंपातही पुराचे पाणी शिरले आहे. बाजूला असलेली काही वाहनेही पाण्याखाली आली असून बदलापूर आणि आजूबाजूच्या गावाला जोडणारा रस्ताही पाण्याखाली आलाय. त्यामुळे बाजूची वाहतूक प्रशासनाने थांबवली आहे. तसेच नदीकिनारी असलेल्या गावांना तसेच रहिवाशांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. आपत्ती व्यवस्थापनाची टीम उल्हास नदीवर तैनात करण्यात आली आहे. बदलापुरात पावसाचा जोर जरी ओसरला असला तरी कर्जत परिसरात पडणाऱ्या पावसामुळे उल्हास नदीची पाण्याची पातळी वाढते आहे.